नमस्कार. उपभोग, कन्झम्पशन. आता उपभोग म्हणजे काय, तर ढोबळमानानं एका शब्दामध्ये जर सांगायचं म्हटलं तर उपभोग म्हणजे उपयोग किंवा वापर. म्हणजे मनुष्य काय करत असतो, वेगवेगळ्या वस्तू आणि सेवांचा वापर करून काय करतो, तर आपली जी इच्छा असेल किंवा गरज असेल किंवा समाधान पूर्ण करण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणजे दैनंदिन जीवन जगत असताना वेगवेगळ्या वस्तू आणि सेवांच्या माध्यमातून काय केलं जातं, आपली गरज पूर्ण केली जाते. म्हणजे थोडक्यात काय घेतला जातो, त्या वस्तू आणि सेवांचा उपभोग घेतला जातो आणि त्याच्यातून काय केलं जातं, आपल्याला समाधान मिळतं. म्हणजे एखाद्या व्यक्तीनं किंवा समाजानं आपली गरज असेल, इच्छा असेल किंवा समाधान पूर्ण करण्यासाठी वस्तू आणि सेवा वापरण्याची जी क्रिया आहे त्यालाच काय म्हटलं जातं, उपभोग म्हटलं जातं. म्हणजे आता उदाहरणाद्वारे बघायचं झालं तर बघा, आपण अन्न खातो, म्हणजे वेगवेगळ्या अन्नपदार्थांचा आपण काय करतो, सेवन करतो किंवा आपण ते ग्रहण करतो. मग त्याच्यातून काय झालं, तर आपली भूक ही गरज काय झाली, पूर्ण झाली. म्हणजे आपण भूक लागल्यानंतर आपण काय करतो, अन्नपदार्थ खातो किंवा त्याचं ग्रहण करतो, सेवन करतो. तर त्याच्यातून काय झाली, आपली भूक ही काय झाली, गरज पूर्ण झाली. म्हणजे तिथं अन्नाचा काय घेतला, त्या अन्नपदार्थांचा काय घेतला, उपभोग घेतला. तहान लागली तर काय करतो आपण, पाणी पितो. म्हणजे तिथं काय केलं, आपली पाणी ही काय आहे, तहान ही काय आहे, आपली गरज आहे, ते आपण काय करतो, पाण्याच्या माध्यमातून पूर्ण करतो. म्हणजे तिथं काय केलं, ते आपण उपभोग घेतला, त्यालाच काय म्हटलं जातं, उपभोग म्हटलं जातं. ही काय झाली, ढोबळमानानं व्याख्या झाली. आता वस्तू आणि सेवा म्हणजे काय, याच्या याच्या वस्तू आणि सेवा म्हणजे काय याविषयी जर तुम्हाला जास्त माहिती हवी असेल तर आपला सूक्ष्म अर्थशास्त्र म्हणून व्हिडिओ आहे. सूक्ष्म अर्थशास्त्र म्हणजे काय हा आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहे, त्याच्यामध्ये मी वस्तू आणि सेवा म्हणजे काय हे सविस्तर उदाहरणाद्वारे तुम्हाला समजावून सांगितलेलं आहे. तो तुम्ही व्हिडिओ नक्की बघा, त्याची लिंक ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देते. आणि उपभोग म्हणजे काय आणखी माहिती हवी असेल तर आपल्या स्थूल अर्थशास्त्र ह्या टॉपिकमधील उपभोग फलन म्हणजे काय हा व्हिडिओ आहे, त्याच्यामध्ये उपभोग म्हणजे काय हे सुद्धा उदाहरणाद्वारे काय केलेलं आहे, सविस्तर इथं विश्लेषण केलेलं आहे. तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता, त्याची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये देते. आता तुम्हाला उपभोग म्हणजे काय थोडक्यात कळालं असेल. मग आपण काय करणार आहोत, जकाती लावल्यानंतर उपभोगामध्ये काय परिणाम होतो, मनुष्याच्या किंवा व्यक्तीच्या उपभोगामध्ये काय परिणाम होतो हे काय करणार आहोत आपण अभ्यासणार आहोत, आजच्या व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहोत. म्हणजे महाराष्ट्र राज्य पात्रता चाचणी सेटमधील जो पेपर क्रमांक दोन आहे त्यातील अर्थशास्त्र इकॉनॉमिक्स आपण काय करत आहोत, प्रत्येक टॉपिकनुसार अभ्यास पाहत आहोत. मग त्याच्यातील आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र हा एक टॉपिक आहे आणि त्याच्यामध्ये आपण जकाती हा घटक अभ्यासत आहोत, टॅरिफ हा घटक अभ्यासत आहोत. आपण मागील काही व्हिडिओमध्ये जकातीविषयी बरीच माहिती अभ्यासलेली आहे आणि जकातीचे परिणाम हा सुद्धा पॉईंट काय करत आहोत आपण अभ्यासत आहोत.
मग ह्या जकातीच्या परिणामामध्ये किंडल बर्जर यांनी जकातीचे आठ परिणाम सांगितलेले आहेत. मग त्याच्यामध्ये पहिला परिणाम होता तो संरक्षित परिणाम, प्रोटेक्टिव्ह इफेक्ट. आता त्याच्याविषयी आपण मागील व्हिडिओमध्ये काय केलेले सविस्तर आकृतीद्वारे उदाहरणाद्वारे माहिती घेतलेली आहे. तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही पहा, म्हणजे काय होईल पहिला परिणाम समजल्यानंतर हा काय होईल, पुढचा दुसरा परिणाम काय होईल त्याची माहिती तुम्हाला थोडक्यात समजेल. त्याची लिंक सुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. आणि जो किंडल बर्जर यांनी सांगितलेल्या आठ परिणामापैकी दुसरा परिणाम आहे तो म्हणजे उपभोग परिणाम, कन्झम्पशन इफेक्ट. त्याच्याविषयी काय करणार आहोत आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. म्हणजे आठ परिणामापैकी हा काय आहे दुसरा परिणाम आहे. आता आपण सुरुवातीला उपभोग म्हणजे काय ते बघितलंच. आता उपभोग परिणाम म्हणजे काय बघा, कन्झम्पशन इफेक्ट म्हणजे काय, तर ढोबळमानानं व्याख्या जर उपभोग परिणामाची बघायची म्हटलं तर एखाद्या वस्तूच्या किमतीमध्ये जर बदल झाला, म्हणजे वस्तूची किंमत वाढली किंवा वस्तूची किंमत कमी झाली, घट झाली, तर ग्राहकाच्या उत्पन्नामध्ये किंवा खरेदी शक्तीमध्ये, खरेदीच्या सवयीमध्ये बदल होऊन वस्तूच्या उपभोगाच्या प्रमाणामध्ये जो बदल होतो त्याला काय म्हटलं जातं, उपभोग परिणाम असं म्हटलं जातं. म्हणजे वस्तूच्या किमतीमध्ये किमतीतील बदलामुळे, म्हणजे किंमत जर कमी झाली किंवा वाढली, वाढ किंवा घट याच्यामुळे जर त्या वस्तूच्या उपभोगामध्ये होणारा जो बदल आहे त्याला काय म्हटलं जातं, उपभोग परिणाम म्हटलं जातं. ही काय व्याख्या आपण जनरल म्हणतो, म्हणजे जकात लावण्या जकातीचा याच्याविषयी ह्या व्याख्येमध्ये काही संबंध नाही. फक्त काय किंमत वाढल्यामुळे, किमतीमध्ये जो बदल झाल्यामुळे मनुष्याच्या उपभोगामध्ये काय होतो, इथं बदल होत असतो, त्यालाच काय म्हटलं जातं, उपभोग परिणाम असं म्हटलं जातं. म्हणजे आता उदाहरणार्थ बघा, समजा मोबाईल आहे, तर मोबाईल काय करतो, मोबाईल वापरतो, मग मोबाईल सेवांचा तिथं काय घेतला, उपभोग घेतला. किंवा साखर आहे, समजा साखरेचंच उदाहरण घेऊ आपण. आता साखर आहे, साखरेची किंमत कमी झाली, आता किमतीत वाढ किंवा घट झाल्यामुळे परिणाम होतो. मग आता समजा किमतीमध्ये घट झाली तर मनुष्य काय करेल किंवा व्यक्ती काय करेल, एखादी व्यक्ती काय करेल, तर ती आधीपेक्षा समजा आधी पाच किलो साखर घेत असेल तर त्याच्यापेक्षा ती जास्त खरेदी करेल. का, तर किंमत कमी झालेली आहे. किंमत जर तिथं तीस रुपये असेल त्यावेळेला ती जर पाच किलो साखर घेत असेल आणि आता किंमत कमी झाली, समजा वीस रुपये किंमत झाली, वीस रुपयाला किलो साखर झाली, तर ती काय करेल व्यक्ती, सात किलो साखर खरेदी करेल. म्हणजे इथं काय झाला, साखरेचा उपभोग वाढवतो. ती व्यक्ती काय करते, त्यामुळे साखरेचा उपभोग वाढवते. म्हणजे हा जो किमतीतील बदलामुळे झालेला उपभोगातील बदल आहे त्यालाच काय म्हटलं जातं, उपभोग परिणाम असं म्हटलं जातं.
आता ही आपण काय केली, ढोबळमानाने उपभोग परिणामाची म्हणजे सामान्यतः काय व्याख्या आहे हे बघितली. आता जकातीमध्ये, जकाती ह्या टॉपिकमध्ये उपभोग परिणाम म्हणजे काय हे बघूया. बघा, आता हा किंडल बर्जर यांनी जो जकातीचे परिणाम आठ परिणाम सांगितलेले आहेत, त्यातील हा काय आहे दुसरा परिणाम आहे उपभोग परिणाम, कन्झम्पशन इफेक्ट. आता सुरुवातीला त्याची आपण व्याख्या बघूया. बघा, आता उपभोग परिणाम म्हणजे काय, तर जकात लावल्यामुळे वस्तूची किंमत वाढते. बघा, जकात लावल्यामुळे काय होतं तर वस्तूची किंमत वाढते. वस्तूची किंमत कमी होते का तिथं, तर नाही. जकात ज्या प्रमाणात लावली जाईल त्या प्रमाणात काय होतं तिथं वस्तूची किंमत वाढते आणि त्याच्यामुळं काय होतं तिचा उपभोग घटतो. किंमत वाढल्यामुळं काय झालं इथं त्या वस्तूचा उपभोग घटतो. हा बदल म्हणजेच काय, उपभोग परिणाम होय. हा बदल म्हणजेच काय, उपभोग परिणाम होय. हा कधी परिणाम आहे तर हा जकात लावल्यानंतर, म्हणजे आयात होणाऱ्या वस्तूवरती जकात आकारल्यानंतर आयात वस्तूंच्या किमती वाढून काय होते तिथं मागणी कमी होते, आयात वस्तूंची किंमत वाढते. बघा व्याख्येमध्ये सांगितलेले आहे, वस्तूंची काय होते तिथं किंमत वाढते, त्यामुळे तिची तिथं काय होते तर मागणी कमी होते आणि त्यामुळे तिथं त्याचा परिणाम लोकांचा उपभोग काय होतो, घटतो. म्हणजे जकाती प्रशुल्क आकारल्यामुळे ज्या वस्तूवरती प्रशुल्क आकारलेला आहे त्या वस्तूंच्या उपभोगामध्ये घट होते आणि त्याचबरोबर उपभोग उपभोक्त्यांच्या समाधानामध्ये सुद्धा घट होते, त्याला जकातीचा परिणाम असं म्हणतात. आता उदाहरणाद्वारे आपण जर समजावून घ्यायचं म्हटलं तर बघा, समजा उदाहरणार्थ साखर आहे. आता साखर खरेदी करताना आता जकात पूर्व परिस्थिती म्हणजे जकात लावण्याच्या आधी साखर कशी होती, चाळीस रुपये प्रति किलो होती. जकात लावण्यापूर्वी सा-, साखर कशी होती, साखरेचा दर काय होता, चाळीस रुपये प्रति किलो होता. त्यावेळेला ग्राहक काय करतो किंवा एखादी व्यक्ती काय करते, पाच किलो साखर खरेदी करते. समजा उदाहरणार्थ आपण हे काय समजण्यासाठी घेतलेलं आहे. आता जकात लावण्यापूर्वी काय होती परिस्थिती, साखरेचा दर कसा होता, चाळीस रुपये प्रति किलो होता. त्यावेळेला ग्राहक काय करत होता, पाच रु-, पाच, पाच किलो साखर खरेदी करत होता. आता सरकारनं तिथं जकात लावली. ह्या परिस्थितीमध्ये सरकारनं काय केलेले आहे, जकात लावलेली आहे. समजा तिथं दहा रुपये प्रति किलो जकात लावली. समजा आपण काय समजा दहा रुपये प्रति किलो जकात लावली. आता जकात लावल्यानंतर काय होईल, साखरेचा दर आहे तसा राहील का, तर नाही. पहिली साखर कशी होती, चाळीस रुपये प्रति किलो होती आणि आता काय केलेले आहे त्याच्यावरती प्रति किलो दहा रुपये जकात लावलेले आहे. मग इथं काय झाला, साखरेचा दर जकात लावल्यानंतर साखर काय झाली, पन्नास रुपये प्रति किलो झाली. म्हणजे इथं काय झालेलं आहे, पहिल्या पहिल्या किमतीपेक्षा इथं किंमत काय झालेली आहे, वाढलेली आहे. आता ग्राहक काय करेल, तर तिथं पाच किलो साखर खरेदी करण्याऐवजी ग्राहक काय करतो किंवा एखादी व्यक्ती काय करते, तीन किलो साखर खरेदी करते. म्हणजे इथं काय झालं, वस्तूची किंमत वाढल्यामुळं त्याच्या खरेदी शक्तीमध्ये घट झाली. म्हणजे सुरुवातीला तो पाच किलो साखर घेत होता कारण तिथं चाळीस रुपये प्रति किलो साखर होती, पण साखरेचा दर वाढला त्याच्यामुळे तिथं त्याचं काय झालं, उत्पन्न जर कमी असेल किंवा त्याची तेवढी पन्नास रुपये प्रति किलो साखर खरेदी करण्याची क्षमता नसेल त्यावेळेला तिथं ती व्यक्ती काय करते, त्याचा उपभोग कमी करते. मग ती साखर ती किती काय करतो तो तीन किलो साखर खरेदी करतो. म्हणजे इथं काय झालं, त्याच्या उपभोगावरती परिणाम झाला. जकात लावल्यामुळे उपभोगावरती परिणाम झाला. जकात लावली, वस्तूची किंमत वाढली आणि उपभोग काय झाला, उपभोगामध्ये काय झाली तिथं घट झाली, मागणीमध्ये घट झाली. यालाच काय म्हटलं जातं, उपभोग परिणाम. म्हणजे तिथं ग्राहकानं काय प्रतिक्रिया दिली, तर किंमत वाढल्यामुळे ग्राहक खर्च मर्यादित ठेवण्यासाठी किंवा साखरेचा वापर तिथं काय करतो, कमी करतो आणि तो दर आठवड्याला काय पाच किलो साखर खरेदी करण्याऐवजी तो तीन किलो साखर खरेदी करतो. यालाच काय म्हटलं, इथं काय झालेलं आहे, त्याच्या उपभोगावरती घट झालेली आहे, त्याचा परिणाम झालेला आहे. आणि हीच घट म्हणजेच काय, उपभोग परिणाम. म्हणजे थोडक्यात तुम्हाला उपभोग परिणाम म्हणजे काय लक्षात आलं असेल. आता दुसरं उदाहरण बघा, समजा मोबाईल आहे. मोबाईलचं सुद्धा काय झालेलं आहे, किंमत सुरुवातीला मोबाईलची किंमत सुरुवातीला किती आहे, दहा रुपये दहा हजार रुपये आहे. हां, त्याची आयात किंमत किती आहे, दहा हजार रुपये आहे. भारतामध्ये मोबाईल फोन आयात केले जातात आणि आयात किंमत किती आहे, दहा दहा हजार रुपये आहे. आता काय करेल ग्राहक, सहज खरेदी करेल, कारण त्याची काय आहे, कर खरेदी करण्याची शक्ती तेवढी आहे किंवा त्याचं त्याच्या इन्कम तेवढं आहे, उत्पन्न त्याच्याजवळ तेवढं आहे आणि त्याची मोबाईलची किंमतसुद्धा काय आहे तिथं तुलनेनं स्वस्त आहे, म्हणून ती व्यक्ती काय करू शकते, खरेदी करू शकते. आता त्याच्यावरती जर सरकारनं वीस टक्के जकात लावली, सरकारने वीस टक्के आयात जकात लावली, आता त्याची किंमत आहे तशीच राहील का, दहा हजार रुपयेच राहील का, तर नाही, त्याची किंमत काय होणार तिथं वाढणार. म्हणजे दहा हजार रुपयेवरती काय होणार, वीस टक्के जर जकात लावली तर त्याची दोन हजार रुपये जकात काय होणार, दोन हजार रुपयांनी किंमत वाढणार. म्हणजे तो मोबाईल किती रुपयाला होणार, बारा हजार रुपयाला होईल. मग आता त्याची नवीन किंमत किती झाली, बारा हजार रुपये झाली. आता किंमत वाढल्यामुळं काय होईल, काही ग्राहक खरेदी करतील, ज्यांची खरेदी शक्ती तेवढी आहे, खरेदी करू शकतात तेवढी ते खरेदी करू शकतील आणि ज्यांची नाही ते काय करणार, खरेदी करणार नाही. म्हणजे इथं काय झाले, भारतामध्ये पै सुरुवातीला जर एक लाख मोबाईल आयात होत असतील तर तिथं आता फक्त सत्तर हजारच मोबाईल काय होतील, खरेदी करतील. म्हणजे इथं जकात लावल्यामुळं काय झालं, वस्तूच्या किमती वाढल्या आणि त्याच्यामुळे मागणी तीस हजारानं काय झाली, कमी झाली. आणि काय झालं, व्यक्ती किंवा ग्राहक सुद्धा ते काय करायला लागले, कमी खरेदी करू लागले, त्यामुळे त्यांचा उपभोग सुद्धा तिथं काय झालेला आहे, कमी झालेला आहे. आणि त्यालाच काय म्हटलं जातं, उपभोग परिणाम.
म्हणजे जकात लावल्यानंतर वस्तू महाग होते. जकात लावल्यावर काय होते? वस्तू महाग होते, त्यामुळे ग्राहक कमी खरेदी करतात आणि उपभोगात घट होते. त्यालाच उपभोग परिणाम असं म्हटलं जातं. म्हणजे थोडक्यात तुम्हाला उपभोग म्हणजे काय, उपभोग परिणाम म्हणजे काय आणि जकात लावल्यावरती उपभोगावरती काय परिणाम होतो ते त्याची काय केलेली आहे इथं सविस्तर माहिती आता दिलेली आहे. थोडक्यात तुम्हाला ते लक्षात आलं असेल. आता उपभोग परिणाम हे आपण काय करणार आहोत, आकृतीद्वारे आणखी सविस्तर माहिती घेणार आहोत. बघा, आता तुम्हाला स्क्रीनवरती आकृती दिसत असेल. आता याच्यामध्ये आकृतीमध्ये अक्ष अक्षावरती वस्तूचे परिणाम आहेत. अक्ष अक्षावरती काय आहेत? वस्तूचे परिणाम आहेत आणि अ या अक्षावरती वस्तूची किंमत आहे. बघा, अक्ष अक्षावरती वस्तूचे परिमाण आहेत आणि अ या अक्षावरती वस्तूची किंमत आहे. आणि हा जो म म म म एक हा वक्र आहे तो काय आहे? मागणी वक्र आहे. आणि हा मागणी वक्र कसा आहे? ऋणात्मक उताराचा. आणि प प एक हा काय आहे? पुरवठा वक्र आहे. आणि हा पुरवठा वक्र कसा आहे? धनात्मक उताराचा आहे. आता जकात आकारण्यापूर्वी वस्तूची किंमत काय आहे? अ त एवढी आहे. बघा स्क्रीनवरती तुम्हाला दिसत असेल. जकात लावण्यापूर्वी वस्तूची किंमत कशी आहे? इकडं अ अ अक्षावरती वस्तूची किंमत आहे. वस्तूची किंमत किती आहे? अ त एवढी वस्तूची किंमत आहे. आणि अ त ह्या किमतीला अ क, अ पासून क पर्यंत, अक्ष अक्षावरती अ पासून क पर्यंत ही काय वस्तूची मागणी आहे किंवा तिथं त्या वस्तूचा उपभोग आहे. आणि त पासून त पासून ही जी काढलेली रेषा आहे ही म म एक या वक्राला, ह्या मागणी वक्राला ख बिंदूमध्ये छेदते. बघा इथं ख बिंदूमध्ये छेदते. आणि तीच रेषा ही जी ही जी त पासून काढलेली जी रेषा हीच रेषा इथं ड बिंदूमध्ये या पुरवठा वक्राला छेदते. बघा आता इथं सुरुवातीला काय आहे? अ त एवढी किंमत आहे आणि अ क एवढं काय आहे? वस्तूचं परिमाण आहे, म्हणजे वस्तूची तेवढी काय आहे? मागणी आहे. आता ही काय आहे? तर जकात लावण्यापूर्वीची परिस्थिती आहे. आता जकात लावल्यानंतर काय होईल? समजा आता इथं अ त एवढी सुरुवातीची किंमत आहे, आता इथं किंमत वाढवली, जकात लावली, जकात लावल्यामुळे काय होतं तर वस्तूची किंमत वाढते. आता आहे तेवढीच किंमत राहील का? तर नाही, किंमत वाढली. अ पासून त पर्यंतची सुरुवातीची किंमत होती, आता त पासून त एक पर्यंत एवढी वस्तूची किंमत वाढलेली आहे. वस्तूची किंमत त पासून त एक, त ते त एक एवढी काय झाली? वस्तूची किंमत वाढली. आता वस्तूची किंमत वाढल्यामुळं काय झालं तर इथं वस्तूच्या मागणीमध्ये सुरुवातीची मागणी किती होती? अ क पर्यंतची होती. एवढा काय होता? उपभोग होता. तेवढाच राहील का? तर नाही. वस्तूची किंमत वाढल्यामुळे इथं काय झालेलं आहे? वस्तूची मागणी किंवा उपभोग किती झालेला आहे? अ पासून न पर्यंतचा झालेला आहे. अ पासून न पर्यंत. सुरुवातीला किती होता? अ पासून क पर्यंत होता. अ क एवढी वस्तूची मागणी होती किंवा उपभोग होता.
आता तो किती झालेला आहे, अ न पर्यंत झालेला आहे. म्हणजे काय झालेलं आहे तिथं अ क पासून अ न पर्यंत वस्तूची मागणी कमी झालेली आहे, त्याच्यामध्ये घट झालेली आहे. म्हणजे किती घट झाली तर क पासून न पर्यंतची एवढी काय झालेली आहे, घट झालेली आहे. आणि ही जी झालेली घट आहे हाच काय आहे, उपभोग परिणाम आहे. म्हणजे जकाती आकारल्यानंतर उपभोगामध्ये पूर्वीपेक्षा न क किंवा क न, न क म्हणू शकता किंवा क पासून न पर्यंत म्हणू शकता, एवढी काय झालेली आहे, मागणीमध्ये घट होते आणि न क हा जकाती आकारल्यानंतरचा उपभोग परिणाम आहे. म्हणजे थोडक्यात प्रशुल्क आकारण्यापूर्वी उपभोक्ते वस्तूची अ क एवढी काय करत होते, एवढी नग संख्या किंवा एवढी नग संख्या अ क एवढी नग संख्या ही अ त किमतीला काय करत होते, वस्तूच्या किमतीला उपभोगत होते किंवा खरेदी करत होते. परंतु त पासून त एक एवढी जी वस्तूची किंमत वाढलेली आहे, आयात शुल्काची आकारणी केल्यानंतर वस्तूची किंमत वाढलेली आहे, त्याचा परिणाम म्हणून काय झालेला आहे, उपभोगामध्ये न पासून क पर्यंतची घट झाली. अ क वजा न क एवढी काय झालेली आहे घट, अ क वजा अ न एवढी काय झालेली आहे, घट झालेली आहे. म्हणजे किंमत वाढल्यामुळं ग्राहक काय करेल, अ पासून न पर्यंतच वस्तूचा उपभोग घेतील किंवा मागणी करतील. इथून न पासून क पर्यंतची काय झालेली आहे मागणी करणार आहेत, म्हणजे तिथं काय झालेले आहे, घट झालेली आहे. त्यालाच काय म्हटलं जातं, उपभोग परिणाम असं म्हटलं जातं. म्हणजे आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये आयात निर्यात केल्या जाणाऱ्या वस्तू किंवा सेवा असतील याच्यावरती आकारल्या जाणारे जे प्रशुल्क आहे त्याच्यानुसार काय होत असते, किमतीमध्ये चढउतार होत असतात आणि त्यामधूनच वस्तू आणि सेवांचे उपभोग सुद्धा कमी जास्त होत असतो. आणि आयात निर्यात केल्या जाणाऱ्या वस्तू किंवा सेवावर जेव्हा अधिकच्या दराने प्रशुल्क आकारल्यास त्याच्या किमती काय होतात, मोठ्या प्रमाणात वाढतात आणि त्याची मागणी काय होते, मागणी आणि आयात तिथं काय होते, मागणी सुद्धा कमी होते आणि आयात सुद्धा कमी होते आणि उपभोग सुद्धा काय होतो तिथं कमी होतो. म्हणजे प्रशुल्क आकारल्यानंतर वस्तूच्या किमती मोठ्या प्रमाणात वाढतात ज्या दरानं, म्हणजे जर जकात जास्त दरानं आकारली तर वस्तूच्या किमती तिथं काय होतात, वाढतात आणि आयात आणि मागणी तिथं काय होते, कमी होते आणि उपभोग सुद्धा उपभोगामध्ये सुद्धा काय होते, घट होते. आणि याच्या उलट जर प्रशुल्काचा दर जर कमी केलं तर त्या वस्तूची किंमत कमी होते आणि त्याची आयात आणि उपभोग उपभोगामध्ये काय होते, वाढ होण्यास मदत होते. म्हणजे उपभोगामध्ये सुद्धा काय होते, तिथं वाढ होते. यालाच काय म्हटलं जातं, उपभोग परिणाम असं म्हटलं जातं. थोडक्यात तुम्हाला उपभोग म्हणजे काय हे सांगितलं, उपभोग परिणाम म्हणजे काय सांगितलं आणि उपभोग परिणाम जकात लावल्यानंतर उपभोगामध्ये काय परिणाम होतो हे सुद्धा सांगितलेलं आहे. म्हणजे थोडक्यात जकात लावल्यामुळे वस्तूची किंमत वाढते आणि ग्राहकाचा उपभोग तिथं काय होतो, कमी होतो. आता जकाती कशी लावते, म्हणजे कमी लावली तर उपभोगामध्ये वाढ होते आणि जर जकात जास्त लावली तर उपभोगामध्ये काय होते, घट होते.
आता काय होते, किंमत वाढली तर उपभोगामध्ये उपभोग घटतो, ग्राहकाचं समाधान तिथं युटिलिटी काय होते, कमी होते आणि गरज कमी किमतीच्या वस्तूंनी पूर्ण करण्याचा प्रयत्न तिथं केला जातो. म्हणजे व्यक्ती काय करते, कमी किमतीच्या वस्तूंनी गरज पूर्ण करतात किंवा त्याला जर पर्यायी जर दुसरा दुसरी वस्तू किंवा सेवा असेल तर त्याचा काय केला जातो, तिथं उपभोग घेतला जातो. आणि एकूणच तिथं काय होते, एकूण मागणीमध्ये मागणीसुद्धा काय होते तिथं कमी होते. थोडक्यात तुम्हाला उपभोग परिणाम ही संकल्पना समजली असेल. आता याच्यानंतरचा पुढचा परिणाम असेल तो आपण काय करणार आहोत, पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.